नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी अवकालेली 338 क्विंटल, जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3250 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 50,019 क्विंटल, जास्तीत दर 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी अवकालेली 445 क्विंटल, जास्तीत दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली 11,200 क्विंटल, जास्तीत दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2650 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी आवक आलेली 3390 क्विंटल, जास्तीत दर 3475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 800 रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा.